शुभजून थाळीची नंतर जी होती ती देखील बंद करण्यात आली. शिंदेंनी घेतलेले एक एक निर्णय हे कुठेतरी स्थगित केले जात आहेत किंवा त्याला निधी दिला जात नाही आणि ती आपसूक बंद केले जात आहेत.
हे पहा, शिंदेंनी घेतलेले निर्णय रद्द केले जातात या भूमिकेशी आत्तापुरतं तरी मी सहमत नाही. राज्याची आर्थिक स्थितीच चांगली नाही म्हणून या योजना बंद केलेल्या जातात स्पष्टपणे दिसतंय. मी सभागृहातही बोललो की अंथरूण पाहून पाय पसरले पाहिजे, परंतु यांचं अंथरूण छोटं पाय लांबच्या लांब पसरवतात ते, आणि म्हणून या राज्याची अशी स्थिती, अनेक योजना बंद आहे, विकास कामं ठप्प या राज्यामध्ये राज्यामध्ये शेतकऱ्याची अतिवृष्टीची मदत मिळाली नाही. आता बघा, आजच कोणत्या तरी मला वाटतं वर्तमानपत्रात लिहिलं किती मद निधी बाकी शेतकऱ्याचा देणं. घोषणा राज्यपालाच्या भाषणात बजेटमध्ये नुसत्या घोषणा आहे. कागदाच्या जर मुख्य बजेट बघितलं त्याच्यात कुठंच काही नाही आहे, कुठंच काही नाही याच्यासाठी. फक्त भाषणामध्ये यांनी घोषणा केलेल्या आहे, तरतूद करण्यात येईल, बोलण्यात येईल, करण्यात येईल, म्हणजे व्हाईट बुक आहे राज्याचं बजेटचं, याच्यामध्ये कुठेही तरतूद या विषयासाठी केलेली नाही.
पण सर, संजय शिरसाट यांनी आक्षेप नोंदवला आहे की माझ खात्यातून जवळपास सात हजार कोटी रुपये जे आहेत ते वळवण्यात आले वळवण्यात आले सामाजिक न्याय खात्यातून.
लोकसभेत
त्याच्यासाठी मंत्री महोदयांची परवानगी घेतली नाही, त्यामुळे संजय शिरसाट यांनी आक्षेप नोंदवला आहे.
अरे मंत्र्याला ओ एस डी तर दिलं नाही, त्यांच्या आक्षेपाला कोण विचारतं कोण अजून? या मंत्र्याला सेक्रेटरी नाही, पी एस नाही, ओ एस डी नाही, यांच्या आक्षेपाला मोजतो कोण? तुम्ही नुसते कागद कार्य करत बसा, ते सगळं काम करून टाकतील तुमचं.
लोकसभेत मी स्वतःहून पराभूत झालो असा माझ्यावरती आरोप झाला, त्यामुळे मला मंत्रिपदापासून वंचित ठेवलं असा मोठा गौप्यस्फोट सुधीर मुनगंटीवार यांनी केलाय.
हिंदी में हिंदी में
केलं असेल आता त्यांच्या पक्षाचा अंतर्गत बाब आहे ती, इच्छा नसतानाही त्यांना दिल्लीला पाठवण्याचा प्रयत्न केला गेला असं दिसतंय, आणि त्याच्यामुळे त्यांना दिल्लीला जायची इच्छा नसेल म्हणून ते पराभूत झाले असतील. पण पराभूत झाले म्हणजे स्वतःहून पराभूत कोणी होत नसतं. त्यांची तेवढी लोकप्रियता नव्हती, त्यांच्याच पक्षात अंतर्गत अनेक त्या ठिकाणी वेगवेगळे वादविवाद होते. मागच्या वेळेस त्यांनी हंसराज अहिरांना पाडला असा आरोप होता, आता हंसराज अहिरांनी त्यांना अहिरांनी त्यांना पाडला असा आरोप आहे. आणि म्हणून उगाच मला पराभूत, मी पराभूत झालो म्हणून येणे याला अर्थ नाही. मला असं वाटतं जैसी करणी वैसी भरणी.
आ, हिंदी था आ,
शुभजून थाळीची नंतर जी होती ती देखील बंद करण्यात आली. शिंदेंनी घेतलेले एक एक निर्णय हे कुठेतरी स्थगित केले जात आहेत किंवा त्याला निधी दिला जात नाही आणि ती आपसूक बंद केले जात आहेत.
हे पहा, शिंदेंनी घेतलेले निर्णय रद्द केले जातात या भूमिकेशी आत्तापुरतं तरी मी सहमत नाही. राज्याची आर्थिक स्थितीच चांगली नाही म्हणून या योजना बंद केलेल्या जातात स्पष्टपणे दिसतंय. मी सभागृहातही बोललो की अंथरूण पाहून पाय पसरले पाहिजे, परंतु यांचं अंथरूण छोटं पाय लांबच्या लांब पसरवतात ते, आणि म्हणून या राज्याची अशी स्थिती, अनेक योजना बंद आहे, विकास कामं ठप्प या राज्यामध्ये राज्यामध्ये शेतकऱ्याची अतिवृष्टीची मदत मिळाली नाही. आता बघा, आजच कोणत्या तरी मला वाटतं वर्तमानपत्रात लिहिलं किती मद निधी बाकी शेतकऱ्याचा देणं. घोषणा राज्यपालाच्या भाषणात बजेटमध्ये नुसत्या घोषणा आहे. कागदाच्या जर मुख्य बजेट बघितलं त्याच्यात कुठंच काही नाही आहे, कुठंच काही नाही याच्यासाठी.
फक्त भाषणामध्ये यांनी घोषणा केलेल्या आहे, तरतूद करण्यात येईल, बोलण्यात येईल, करण्यात येईल, म्हणजे व्हाईट बुक आहे राज्याचं बजेटचं, याच्यामध्ये कुठेही तरतूद या विषयासाठी केलेली नाही.
पण सर, संजय शिरसाट यांनी आक्षेप नोंदवला आहे की माझ्या खात्यातून जवळपास सात हजार कोटी रुपये जे आहेत ते वळवण्यात आले वळवण्यात आले सामाजिक न्याय खात्यातून.
लोकसभेत
त्याच्यासाठी मंत्री महोदयांची परवानगी घेतली नाही, त्यामुळे संजय शिरसाट यांनी आक्षेप नोंदवला आहे.
अरे मंत्र्याला ओ एस डी तर दिलं नाही, त्यांच्या आक्षेपाला कोण विचारतं कोण अजून? या मंत्र्याला सेक्रेटरी नाही, पी एस नाही, ओ एस डी नाही, यांच्या आक्षेपाला मोजतो कोण? तुम्ही नुसते कागद काळे करत बसा, ते सगळं काम करून टाकतील तुमचं.
लोकसभेत मी स्वतःहून पराभूत झालो असा माझ्यावरती आरोप झाला, त्यामुळे मला मंत्रिपदापासून वंचित ठेवलं असा मोठा गौप्यस्फोट सुधीर मुनगंटीवार यांनी केलाय.
केलं असेल आता त्यांच्या पक्षाचा अंतर्गत बाब आहे ती, इच्छा नसतानाही त्यांना दिल्लीला पाठवण्याचा प्रयत्न केला गेला असं दिसतंय आणि त्याच्यामुळे त्यांना दिल्लीला जायची इच्छा नसेल म्हणून ते पराभूत झाले असतील. पण पराभूत झाले म्हणजे स्वतःहून पराभूत कोणी होत नसतं. त्यांची तेवढी लोकप्रियता नव्हती, त्यांच्याच पक्षात अंतर्गत अनेक त्या ठिकाणी वेगवेगळे वादविवाद होते. मागच्या वेळेस त्यांनी हंसराज अहिरांना पाडला असा आरोप होता, आता हंसराज अहिरांनी त्यांना अहिरांनी त्यांना पाडला असा आरोप आहे. आणि म्हणून उगाच मला पराभूत, मी पराभूत झालो म्हणून येणे याला अर्थ नाही. मला असं वाटतं जैसी करणी वैसी भरणी.
हिंदी आ,
वातावरण पाहायला मिळतंय औरंगजेबाच्या क-, क-, कबरवरनं. अ, एकूणच, अ, हिंदू संघटना आहेत त्या आक्रमक झालेल्या आहेत. कसं पाहता या सगळ्या गोष्टींकडे आपण?
संभाजीनगरात असं कोणतंही वातावरण नाही आहे. आम्ही संभाजीनगरचे आहोत. काही मुठभर लोक निश्चित मागणी करत असतील, परंतु त्यांच्याच विचाराचं सरकार या Maharashtra त आहे, त्यांच्याच विचाराचं सरकार या देशात आहे आणि असं सरकार आपल्याच विचाराचं असताना जाणीवपूर्वक समाजात अशांतता निर्माण करणं, करणार काही नाही आहे, होणार काही नाही यांच्याकडून, करू काहीच शकणार नाही आहे. मग एकीकडं केंद्र सरकार मोठा निधी औरंगजेबाच्या कबरीच्या संरक्षणासाठी, मेंटेनन्ससाठी देतं आणि एकीकडे त्यांच्याच विचाराचे लोक, भले विश्व हिंदू परिषद असेल नाही तर अन्य कोणी असेल, या कबरीच्या विरोधात भूमिका मांडतात. मला असं वाटतं लोकांना चांगला शब्द वापरायचा तर उल्लू बनवण्याचं काम हे सगळे करतात. याही बाजूनं तेच, ज्याला डबल ढोलकी म्हणता येईल, आणि याही बाजूनं तेच. परंतु मला असं वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर जेव्हा अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला होता, त्याच याच अफजल खानाची कबर प्रतापगडावर बांधली होती.
आता हा छत्रपती शिवरायांचा विचार यांना मान्य आहे का नाही मान्य मला माहिती नाही. औरंगजेब आक्रमक होता. औरंगजेबाने आपलं संपूर्ण Maharashtra ला लुटण्याचं काम केलं. निश्चित औरंगजेबाच्या विचाराचे विरोधक तर सगळेच आहे या Maharashtra त, परंतु या निमित्ताने इतिहास मिटविण्याचा प्रयत्नसुद्धा काही थोडेसे लोक प्रयत्न करतात असं मला तरी वाटतं.
दुसरी
पण ही संभा औरंगजेबाची कबर काढणं हे कितपत योग्य आहे? कारण की सातत्यानं भाजपचे नेते आक्रमक होतात आहेत. अतुल भातखळकर म्हणतात आहेत की जी लढाई झाली ती हिंदू विरुद्ध मुस्लिम अशीच स्वराज्याची लढाई झालेली असं त्यांचं म्हणणं आहे.
मला वाटतं अतुल भातखळकरांनी देश त्यांच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे, सरळ जावा एक अर्ज करावा, आदेश काढा आणि काढा लावा कबर, बाकी भानगडी कशाला करत बसता मग, बरोबर आहे का नाही? त्यांचा मुख्यमंत्री अतुल भातखळकरांचा दररोज ते मुख्यमंत्र्याला भेटतात, पंतप्रधान त्यांचा एक अर्ज करावा आणि त्यांचा आदेश काढावा आणि पाडून टाकावं, जर एवढंच तुम्हाला कुमकुम येतं. पण हे बाकीचे समाजात अशांतता निर्माण करण्याचे नाटकं कशासाठी? एकीकडे बाबरी ढाचा पडल्यानंतर ते आमचे लोक नाही म्हणण्याची पण यांचीच सिस्टीम आहे, आणि एकीकडं औरंगजेबाची कबर पाडा म्हणायचं यांचंच आहे. काही नाही, एक समाजामध्ये हिंदू मुस्लिमामध्ये वाद निर्माण करणं, अशांतता निर्माण करणं, मुख्य मुद्द्याकडून या देशातील आताच्या या राज्यातल्या ज्या घडामोडी आहे, मग शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, महिलांचा प्रश्न असेल, बेरोजगाराचा प्रश्न आहे, याच्याकडून दुर्लक्ष हटविणं, या राज्याची आर्थिक स्थिती आठ लाख नऊ लाख कोटीचं कर्ज या राज्याच्या डोक्यावर, याच्यापासून दुर्लक्ष करणं आणि मग असे विषय उपस्थित करणं हा मला असं वाटतं यांचा धंदा या देशभरात झालेला आहे. आज त्या बाबतीत सामनाने चांगल्या पद्धतीनं रोखठोक भूमिका मांडलेली आहे की आज या हिंदुस्थानमध्ये अराजक निर्माण करण्याचा प्रयत्न ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने त्यांच्या विचाराची मंडळी करते, मला असं वाटतं देशाला एक वेगळ्या विनाशाच्या खाईत नेण्याचा हा प्रकार आहे.
ये संभाजी नगर में आपका शहर है, क्या तनाव, कैसी स्थिति है वहां पर?
कोई तनाव नहीं है, बजरंग दल की कोई ताकत नहीं है, सिर्फ घोषणा करते हैं, मीडिया से आगे आते हैं, कोई तनाव की स्थिति नहीं है. बजरंग दल जिस विचार से जाता है उनके विचार की सरकार इस Maharashtra में है, इस देश में है. उन्होंने सरकार के पास जाना चाहिए, पी एम साहब के पास जाना चाहिए, सी एम साहब के पास जाना चाहिए, एक विज्ञापन देना चाहिए और उनसे परमिशन लेके गवर्नमेंट को बोल देना चाहिए औरंगजेब की कबर गिराओ. ये रिकामे धंधे कर क्यों करते हैं? ये सब नाटकबाजी करते हैं आप, ये सब जुमलेबाजी करते हैं, हिंदू मुसलमान में भेद निर्माण करने का ट्राई करते हैं. इसका परिणाम मुसलमानों को भी और हिंदू को भी भुगतना पड़ता है. आपके वजह से हिंदू भी और मुसलमान इनका जीना हराम आपने किया है.
और ये सब नीति आपकी अपने देश को अपने देश को जहाँ जाना है वहाँ नहीं जाएगी. ये देश में अभी के स्थिति में देखें तो एक अलग सी स्थिति, अस्वस्थ के की स्थिति निर्माण कर रहे हैं ये सब बजरंग दल, विश्व हिंदू परिषद और भारतीय जनता पार्टी.
सर, आप कह रहे हैं कि ताकत नहीं है, लेकिन बजरंग दल और विश्व हिंदू परिषद तो ये कह रहे हैं कि अगर सरकार ने हमारी बात नहीं मानी तो बाबरी विध्वंस जैसा जो है वो हश्र होगा.
खोद देंगे,
एस आर पी एफ की टुकड़ियां डिप्लॉय की जा रही है वहां पर.
कब्र खोद देंगे.
ये देखो, उनकी सरकार उसको मदद देती है औरंगजेब के कब्र को, उनकी सरकार मदद देती है, सरकार का संरक्षण है उनके. इसलिए ये दोहरी बातें क्यों करते हैं लोग? वोट मांगने के लिए तो भाजपा के लिए घूमते तुम Maharashtra में, देश में. तुम उनके लोग हैं, तो लोगों को क्या मालूम नहीं क्या सरकार को चेतन काय की चेतावनी बितावनी, तुम ही लोग सरकार में. ये जनता को गुमराह करने का ये प्रयास भारतीय जनता पार्टी इन संगठन के माध्यम से कर रही है.
तो आप कह रहे हैं कि ढोंग रचने का काम देश
ढोंग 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 कुछ नहीं करेंगे, कुछ नहीं कर सकते, ये कुछ भी नहीं कर सकते.
पर
सिर्फ बताएंगे हम जाएंगे, चार जन जाएंगे, दस जन जाएंगे, पचास, कोई उनको वहाँ जाने भी नहीं देगा और उनके वहाँ तक पहुँचने की हिम्मत भी नहीं है.
आप लेकिन कब्र को लेकर आप लोगों की क्या भूमिका है? क्या आपको लगता है होनी चाहिए, कब्र को प्रोटेक्ट करना चाहिए या फिर हटा देना चाहिए?
शिवाजी महाराज ने औरंगजेब अफजल खान की कब्र प्रतापगढ़ पे क्यों रखी, इसका जवाब दो पहले. छत्रपति शिवाजी महाराज ने अफजल खान को मारा था, उसकी कब्र वही प्रतापगढ़ पे करने का आदेश दिया था. एक तो ये इसको हमने हराया, इसका एक प्रतीक रहता है. ये अफजल खान का पुतला हमने बाहर निकाला, इसका प्रतीक रहता है. इस औरंगजेब को हमने इस Maharashtra में आके भी उसकी कब्र यहाँ हमने डाल दी, ये भी प्रतीक होना चाहिए. क्योंकि इतना लड़ा, हमको इतनी तकलीफ दी, लेकिन उसकी कब्र हमने यही गाड़ दी. ये ये बात क्या गलत थोड़ी है?
तो आप ये कह रहे हैं कि जो भविष्य के बच्चे हैं उनको इतिहास पता होना चाहिए और इसीलिए कब्र का होना जरूरी है Maharashtra में.
ये देखो, मैं कब्र होना ज़रूरी ज़रूरी बात नहीं कह रहा हूँ, मैं इतिहास की बात बता रहा हूँ. जो औरंगजेब छत्रपति शिवाजी महाराज, संभाजी महाराज, संताजी, धनाजी, तारामती, तारा रानी से लड़े, ये Maharashtra जीतने, दक्खन को जीतने आया था औरंगजेब, उसको यही कब्र में सोना पड़ा है. ये इतिहास तो हिंदुत्व के दृष्टि से तो मायने रखता है, मायने रखता है, ऐसा मेरा कहना है. ये तो हिंदुत्व की स्वाभिमान की बात है ये.
ऐसे में दानवे साहब, अगर इस हिंदुत्व के स्वाभिमान का प्रतीक के तौर पे अगर देखें जिसका औरंगजेब को यहीं गाड़ा गया Maharashtra में, तो क्या अगर बजरंग दल वी एच पी उस कब्र को खोदने का प्रयास करेगी तो क्या ठाकरे सेना उनका विरोध करेगी, आंदोलन करेगी उनके खिलाफ?
हम कोई हम ये कोई किसके विरोध सपोर्ट में हमको जाने की कोई ज़रूरत नहीं है. सरकार उनके विचार की है, सरकार एक तरफ से संरक्षण देती है, सरकार एक तरफ से उस करती है. हम इसमें कोई हमको कोई लेना देना नहीं है.
हमने जो कहा है, इतिहास मिटाने का प्रयास ये कुछ लोग कर रहे हैं. अभी जैसा मैंने कोरटकर का बताया, क्यों कोरटकर के खिलाफ आंदोलन नहीं करते ये लोग? क्यों राहुल सोलापुरकर के खिलाफ आंदोलन नहीं करते ये लोग? क्यों अबू आजमी ने औरंगजेब की बाजू लेते, क्यों जेल में नहीं डालते लोग इनको? ये तो नाटक कर रहे हैं, इसका मतलब फिर ये तो नाटक कर रहे हैं. अबू आजमी ने औरंगजेब के खिलाफ बात की, क्यों जेल में नहीं डाला? सी एम ने फ्लोर में बताया, फ्लोर पे बताया कि हम उसको अरेस्ट करेंगे, किया? कोरटकर नागपुर का संभाजी महाराज शिवाजी महाराज के बारे में गलत बात करता, किया उसको अरेस्ट? राहुल सोलापुर शिवाजी महाराज के पराक्रम के बारे में शंका उपस्थित करता है, किया उसको अरेस्ट? ये बातें का जवाब इन्होंने बजरंग दल, विश्व हिंदू परिषद इन्होंने देना चाहिए और बाद में औरंगजेब की कब्र निकालने को जाना चाहिए. मेरा ये
आप आपको लगता है जो स्थानीय निकाय के चुनाव आने वाले समय के हैं, उसके पहले ही धार्मिक ध्रुवीकरण की कोशिश अभी से हो रही है बीजेपी या उसके संलग्न जो दल हैं उसकी?
हाँ, ये देखो, बीजेपी अभी जिस तरह से जा रही है, इस हिंदुस्तान को बंटवारा करने की तरफ लेके जा रही है. हिंदू मुसलमान, मराठा ओबीसी, उत्तर भारतीय दक्षिण भारतीय, ऐसे सब प्रयास कर रही है. बाकी उनको देश से कुछ लेना देना नहीं रहा, विकास से कुछ लेना देना नहीं रहा. अमेरिका में इतना अपमान हुआ मोदी का, वो जेलेंस्की को लेने को ट्रम्प आया लेकिन मोदी को देखने तक नहीं आए, अपमान ही हुआ. ये नहीं समझ रहे उनको. अपने लोगों को हथकड़ी डाल के, पैर में हथकड़ी डाल के इधर हिंदुस्तान में भेजा अमेरिका से, ये इनको अपमान नहीं लग रहा है, ये इनको अपमान नहीं लग रहा है. अपने देश के लोगों को पैर में हथकड़ी डाल के भेज रही है अमेरिका, ये इनको बिल्कुल अपमान नहीं लग रहा है. तो ये कैसे, किस तरह से, किस दिशा में ये लोग जा रहे हैं, आप समझना चाहिए.
सर.
Yes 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 yes.
आता बस झालं नाही आता.
मोहरम एक आता मोहरम सुरू आहे सध्या, मुसलमानांचा पवित्र रमजान रमजान सुरू आहे, पवित्र महिना त्यांचा सुरू असताना अशा पद्धतीने तेढ निर्माण होतोय.
रमजान.
कुठेतरी आता राजकीय अशांतता निर्माण होणार का असा प्रश्न देखील या निमित्ताने होतोय, कारण की सातत्यानं नितेश राणे वादग्रस्त वक्तव्य करताना पाहायला मिळतात. नितेश राणेंनी तर थेट एक चुकीचा इतिहास समोर ठेवला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये कोणी मुस्लिम सरदारच नव्हता म्हणून.
मला असं वाटतं नितेश राणेच्या विषयी बोलणं म्हणजे आपलं तोंड खराब करून घेणं आहे. कारण नितेश राणेंच्या विषयी तर मी मुळीच बोलणार नाही, कारण त्याच्या भूमिका ज्या पद्धतीनं खालच्या स्तरावर ज्या भूमिका व्यक्त करतात, मला असं वाटतं हे परिपक्वतेचं, मॅच्युरिटीचं लक्षण नाही. परंतु ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी या राज्यामध्ये, या देशामध्ये अशांतता, मग होळी रमजान असेल, आता औरंगजेब असेल, मग ते मटणाचं काय हलाल आणि झटका काय, मला त्याच्यातलं जास्त नॉलेज नाही ते असेल, असे सगळे विषय निर्माण करून आज हे सरकार कामच करत नाही आहे. आज शेतकऱ्यांनी बुलढाण्यातल्या एक आदर्श शेतकऱ्यांनी आत्महत्या केली.
आज महिलावरचे अन्याय अत्याचार तुम्ही बघा, बीडमध्ये काय घडलं परवा, एका काल एका शिक्षकांनी आत्महत्या केली. हे विषय महत्त्वाचे नाही आहे, हे विषय महत्त्वाचे नाही.
अठरा वर्ष पगार नाही.
अठरा वर्ष त्याला पगार नाही आहे, त्या शिक्षकांनी आत्महत्या केली. बुलढाण्याचा आदर्श शेतकरी आहे, त्यांनी आत्महत्या केली. हे विषय महत्त्वाचे नाही आपल्या राज्याच्या देशाच्या दृष्टीनं. मला असं वाटतं अशा विषयाकडं दुर्लक्ष व्हावं म्हणून असे विषय निर्माण केले जातात.
पण सर, तुम्ही आता एक प्रश्न उपस्थित केला की शिक्षकाने आत्महत्या केली, त्या शिक्षकाला जवळपास अठरा वर्ष त्या आश्रमशाळेतल्या संस्थाचालकांनी पगार नव्हता दिलेला. तिथचे विक्रम मुंडे म्हणून जे संस्थाचालक आहेत त्यांनी सांगितलं, त्या शिक्षकाला सांगितलं की पगार दिला नाही तर तू जाऊन गळफास घाल, तुझ्या जागेवरती मी दुसरा आणायला देखील मोकळा आहे. अशा पद्धतीने त्या त्या संस्थाचालकांनी उद्गार त्याच्यासोबत केलेले होते. सुसाईड नोट त्यांनी लिहून ठेवलेली होती त्या शिक्षकाने.
मला असं वाटतं ती सुसाईड नोट वाचल्यानंतर कोणत्याही हृदयात पाना फुटणार नाही असं होऊ शकत नाही. एक अतिशय संवेदनशीलतेनं ते पत्र वाचलं तर अंगावर शहारे येतात असं पत्र त्या शिक्षकाचं आहे. अठरा वर्ष विदाऊट पगार. एकीकडे शिक्षक मंडळी आंदोलन करतात विना अनुदान. खरं तर संस्था चालकाची जबाबदारी असते पगार देणं. संस्था चालकांनी शाळा काढल्या, संस्था काढल्या, स्वतः मान्य केलं विना अनुदानित आम्ही चालवतो म्हणून. विना अनुदानित जरी असली तरी शिक्षकांना पगार तेवढाच द्यावा लागतो जेवढा सरकार अनुदानित केल्यानंतर देत असतो. हे न करता मला असं वाटतं अशा संस्था अठरा अठरा वर्ष शिक्षकाला वेठबिगारीपेक्षा भयानक आहे. नाही, वेठबिगाराला तरी चला हजारचं पाचशे मिळतं, पाचशेचं दोनशे मिळतं, या शिक्षकाला तर शून्य मिळतं. आणि म्हणून अशा संस्था चालकाला जेलमध्ये टाकलं पाहिजे सगळ्यात आधी. हे विषय महत्त्वाचे आपल्या राज्यामध्ये. आज किती शिक्षक आंदोलनाला बसतात. मी सरकारने द्यावं न द्यावं याच्यात जात नाही, स्पष्ट बोलेल मी. भले विरोधी पक्ष नेता असले तरी मी काय सरकारने दिलं पाहिजे असं म्हणणार नाही. पण विना अनुदानित शाळा किंवा संस्था स्थापन करताना या संस्थेने जे काही ॲफिडेविट लिहून दिलेलं आहे त्याच्यानुसार यांना विना अनुदानित तर आहे आणि जे शिक्षक यांच्याकडे नोकरीला आहे त्यांना पूर्ण पगार द्यावा लागतो. हे देत नाही सरकारने, तर यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे आणि अशा संस्था चालकाला जेलमध्ये टाकलं पाहिजे सगळ्यात आधी.
अ, शिवेंद्रराजे भोसले यांनी म्हटलेलं आहे की काँग्रेसकडनं कायमच छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज यांचा इतिहास बदनाम करण्याचं काम केलं जातं आणि तसं षडयंत्रच काँग्रेसने सुरू केलेलं.
ते त्याच पक्षात होते ना, आत्ता आले भाजपमध्ये, चार दिवस झाले. इतक्या दिवस कसा गोड लागला मग तो पक्ष? आत्ता सत्ता मिळाली म्हणून आले, राजे असले म्हणून काय झालं? शेवटी सत्तेसाठीच आले ना.
दुसरीकडे साहेब, लाडक्या बहीण जे आहे त्या याच्यावर हे सरकार बहुमतावरती या ठिकाणी आलं, त्याचा गौरव झाला. मात्र कुठेही विविध खात्यातनं त्यांचा निधी हा लाडक्या बहिणीसाठी वळवण्यात आला असून सुद्धा पंधराशेचे एकवीसशे केलेले नाही आहेत अद्याप सरकारने. आणि दुसरीकडे एकनाथ शिंदे म्हणतायत की या लाडक्या बहिणींनीच मला लाडका भाऊ ही ओळख दिलेली आहे.
मला असं वाटतं की सरकारने योजना केली त्याचं अभिनंदन आहे, शुभेच्छा आहे. पण सरकारने आता पन्नास लाख बहिणींचं नाव कमी होतं आहे, त्याला कारण दिलं जातं की पासष्ट वर्षाचं वय. तर मी म्हणेल अठरा वर्षाच्याही नवीन येतात ना महिला, मग त्यांचं नाव त्याच्यामध्ये आलं पाहिजे. पण या सरकारने निवडणूक जिंकण्यासाठी निवडणुकीचा जुमला, सौदेबाजी म्हणून ही योजना आणली होती. आता ही योजना हळूहळू हळूहळू कमी करण्याचा प्रयत्न करतायत. याच सगळ्यांनी आता बोलतायत मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे की मला लाडका भाऊ, परंतु तुम्हीच पंधराशेचे एकवीसशेचं वचन दिले, बजेटमध्ये आलं का? उलट तुम्ही पंधराशे देताना आदिवासी बांधवांचा हिस्सा काढून घेतला, त्याच्यानंतर सामाजिक न्याय विभागाचा हिस्सा काढून घेतला, अनेक विकास कामाला तुम्ही काठ मारला आणि लाडक्या बहिणीला दिलं. सामाजिक न्याय पण महत्त्वाचा आहे ना, समाजाला न्याय देणंही महत्त्वाचं आहे, आदिवासी बांधवांना निधी पोहोचणं महत्त्वाचं आहे. परंतु तो निधी तुम्ही काढून याचा तोंडातून काढून त्याच्या दुसऱ्याच्या तोंडात काढला. मला असं वाटतं ही सुद्धा भूमिका चुकीची आहे. राज्य जर मजबूत नसेल आर्थिकदृष्ट्या तर अशा योजना तुम्ही नुसत्या तोंड देखल्या योजनेला अर्थ काय? आणि म्हणून तुम्ही लाडका भाऊ लाडका भाऊ काय, कसला लाडका भाऊ? लाडका भाऊ तर बसवून टाकला भाजपने घरी, मुख्यमंत्री होता ना, उपमुख्यमंत्री करून टाकलं. लाडका भाऊ तुम्ही योजना आणून सत्ता आणून तुम्हाला घरी बसावं लागलं ना, घ्या ना लाडका भावाचे फळं.
साहेब, याच लाड ला याच लाडक्या ब.
पण जर संजय शिरसाट.